गुलाबाई गुलोजी भुलाबाई भुलोजी हा खानदेशातील एक लोकपरंपरात्मक सण आहे. विशेषतः धुळे जळगाव जिल्ह्यासारख्या भागात हा सण स्त्रिया व मुली यांच्या आनंदाचा, मैत्रीचा, मातृत्व व चिंतनाचा आणि देवी पूजेचा सण आहे. धुळे जिल्ह्यातील आदर्श गाव बोरकुंड येथील आदर्श महिला मंडळाच्या वतीने गुलाबाई गुलोजी हा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आलाय. गावातील महिलांनी एकत्र येत वेगवेगळे उपक्रम राबवत या कार्यक्रमाचे सादरीकरण करण्यात आले. कार्यक्रमासाठी कुंभारवाडा जैन मंदिर परिसरातील सर्व आदर्श महिला मंडळाच्या सर्व महिला एकत्रित येऊन दहा दिवस खेळीमेळीच्या वातावरणात हा उत्सव साजरा केला. दररोज सर्व महिला एकत्रित येऊन गाणी, गप्पा गोष्टी, नृत्य सादरीकरण करत एकामेकांमध्ये सलोखा, प्रेमभाव निर्माण करण्याचा प्रयत्न केलाय. समारोपाच्या दिवशी सर्व महिलांनी सामूहिक भोजनाचे आयोजन केले. विसर्जन मिरवणुकीत सर्व स्तरावरून महिला सहभागी झाल्या होत्या. श्रीकृष्ण वेशात मयुरी मुकेश पवार तर राधाच्या वेशात वैदिका विकास भदणे तर रुक्मिणीच्या वेशात धनश्री आनंद पारिक होते. त्यांनी सुंदर नृत्य करून सर्वांचे लक्ष वेधून घेतले. सौ माधुरी राजेश पाटील, सौ अनिता योगेश भदाणे, सौ सुनंदा भगवान पाटील, सौ शारदा बाबूलाल भदाणे, सौ सिंधुबाई ज्ञानेश्वर माळी, सौ नीलाबाई युवराज पाटील, सौ रजनी सुभाष पाचपुते, सौ इंदुबाई विश्वास पवार, सौ निर्मला वाल्मिक कुंभार, सौ चंद्रकला धनराज भदाणे, सौ रुपाली विकास भदाणे, सौ पूनम गणेश पाटील, सौ हर्षदा नितीन पाचपुते, सौ वैशाली अतुल डांगचे, श्रीमती चंदा सुनील शर्मा, श्रीमती मंगलाताई शांताराम कुंभार, सौ शारदा विनोद पाचपुते, सौ छाया मुकेश पवार, सौ शोभा रामलाल गुरव, सौ सोनाली संजय कुंभार, सौ संगीता गंगाधर कुंभार, को दिव्या बाबूलाल भदाणे, को दिव्या वाल्मिक कुंभार, सौ प्रतिभा दिलीप कुंभार, सौ सुनीता भटू कुंभार, सौ शोभा बन्सीलाल कुंभार यांनी कार्यक्रमाचे नियोजन केले होते. गुलाबाई भुलाबाई हा देवी पार्वतीचा एक रूप मानले जाते आणि गुलोजी भुलोजी हा त्याचा जोडीदार म्हणजे शिवाचा प्रतीक आहे. सण भाद्रपद शुद्ध पौर्णिमापासून सुरू होतो आणि अश्विन शुद्ध पौर्णिमा अर्थात कोजागिरी पौर्णिमापर्यंत म्हणजे साधारणतः एक महिनाभर चालतो. मोठा उत्सव म्हणजे कोजागिरी पौर्णिमेच्या वेळी याला संगम समापन मिळतो. हा सण मुलींसाठी आहे. त्या आनंदाने खेळू शकतील, गीत म्हणू शकतील, मैत्रिणींसोबत वेळ घालवतील. मातृत्व देवी पार्वतीचा गौरव, स्त्री शक्ती या मूल्यांना हे सण उजाळून देतो. हे सण स्त्रिया मुलींचे सामर्थ्य, त्याची स्वायत्तता यांना मान्यता देण्याचा एक मार्ग आहे. तसेच महत्त्वाचं म्हणजे शैक्षणिक सामाजिक प्रगतीची कामना केली जाते. विद्या प्रगती, पतीचे सौहार्दपूर्ण नाते, मैत्रिणींमध्ये सहजीवन, आनंदाने जगणे यांसारख्या अपेक्षाही व्यक्त केल्या जाते. Bureau report, A B News, Nashik.